अभिनेत्री alka kubal यांनी आजवर अनेक उत्तम सिनेमांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारत प्रेक्षकांचं मनोरंजन केलंय. माहेरची साडी या सिनेमात त्यांनी साकारलेली भूमिका प्रेक्षक आजही विसरू शकले नाहीयेत. अलका जरी अभिनय क्षेत्रात असल्या तरी त्यांच्या दोन्ही लेकी ईशानी आणि kasturi या मात्र अभिनय क्षेत्रापासून दूर आहेत. ईशानी पायलट तर kasturi doctor आहे. अलका त्यांच्या लेकीसोबतचे अनेक गोड क्षण सोशल मीडियावर शेअर करत असतात. तर आता अलका ज्या विमानाने प्रवास करतायत त्या विमानाची कॅप्टन त्यांची लेक ईशानी आहे. अलका यांनी हा अभिमानाचा क्षण सोशल मीडियावर प्रेक्षकांसोबत शेअर केलाय. लेकीसोबतचा विमानातला फोटो शेअर करत अलका लिहितात, आजच्या माझ्या फ्लाईटची कॅप्टन. यावर अनेक प्रेक्षकांनी कमेंट्स करत या मायलेकीच्या बॉन्डचं कौतुक केलंय. तर कमेंटमध्ये अभिनेत्री सुकन्या मोने म्हणतात, अभिमानास्पद आणि कौतुकास्पद. तर हेमंत ढोमे, रुजुता देशमुख, अमेय वाघ, पल्लवी पाटील, चैत्राली गुप्ते यासारख्या कलाकारांनी सुद्धा त्यांच्या फोटोवर कमेंट केल्या आहेत. ईशानीने 2022 मध्ये तिच्या पायलट मित्राशी लग्न केलं. ईशानी पायलट झाल्यानंतर पहिल्यांदाच अलका आता तिच्या फ्लाईटने प्रवास करतायत. एका आईसाठीचा हा खूपच अभिमानाचा क्षण आहे. अलका यांनी आजवर स्त्रीधन, चक्र, वहिनीची माया, श्रीमंत दामोदर पंत, शुभ बोलणार यासारख्या सिनेमांमध्ये काम केलंय. तर माहेरची साडी हा त्यांचा सिनेमा प्रेक्षक आजही विसरू शकले नाहीयेत. तर आई माझी काळूबाई या मालिकेत त्यांनी काळूबाईची मुख्य भूमिका साकारली होती. लवकरच त्या मंगला या सिनेमातून आपल्या भेटीला येणार आहेत. वैयक्तिक आयुष्यात अलका यांनी लग्नगाठ बांधली ते सिनेमॅटोग्राफर समीर आठल्ये यांच्यासोबत. तर त्यांच्या दोन्ही मुली kasturi आणि ईशानी या अभिनय क्षेत्रापासून दूर आहेत. कस्तुरीने 2023 मध्ये डॉक्टरची पदवी मिळवली. तर आता लेक पायलट झाल्यानंतर अनेक वर्षांनी पहिल्यांदा अलका प्रवास करत असलेल्या विमानाची ती कॅप्टन आहे. हा अभिमानाचा क्षण त्यांनी सोशल मीडियावर शेअर केलाय. तुम्हाला ही मायलेकीची जोडी आवडली काय हे मला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.